तिथं बबन गीते नावाचे एक हे ग्रस्त आहेत, ते तिथं नव्हतेच, पण त्यांनाही त्या गुन्ह्यात घेतलेलं आहे. कुणाची नावं घ्यायची याच्यासाठी मुंबईला फोन करून कन्सल्टेशन झाल्यावर गुन्ह्यात त्यांची नावं कुणाची घ्यायची हे ठरलं. परळीला एक गुन्हा झाला, परळीला गुन्हा झाला, दुपारी त्या कार्यकर्त्याच्या घरी माणसं गेली, भांडण काढलं, दोन चार जण गेली, परत आली, परत पंधरा वीस जण गेली, जाऊन गोळ्या घातल्या, ज्याला गोळ्या घातल्या त्याच्या पोटातनं गोळी गेली, तो ऍडमिट झाला, तो जवळपास गेलेलाच होता. आणखीन त्यातल्या दुसऱ्याला पण एक गोळी लागली, तो मृत्यू झाला, मृत्युमुखी पडला. अध्यक्ष महोदय, हे सगळं निवडणुकीच्या नंतरचे पड-, पडसाद आहेत त्या भागातले, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नक्की, अ, गुन्हा कसा झाला आणि काय झालं याचा अभ्यास जर केला तर अध्यक्ष महोदय त्याचा जो, ज्या, जो चुकून वाचला गोळ्या लागून त्याचं जवळपास डाईंग डिक्लरेशन देखील त्याने दिलंय, त्यांनी नावं घेतलेली आहेत, त्या सगळ्यांच्यावर, अ, आपण, अ, काहीतरी कारवाई करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, खे-, शेवटी तिथं बबन गीते नावाचे एक, अ, हे ग्रस्त आहेत, ते तिथं नव्हतेच, पण त्यांनाही त्या गुन्ह्यात घेतलेलं आहे. कुणाची नावं घ्यायची याच्यासाठी मुंबईला फोन करून कन्सल्टेशन झाल्यावर गुन्ह्यात त्यांची नावं कुणाची घ्यायची हे ठरलं. अध्यक्ष महोदय, आणखीन एक कुंडलिक खाडे साहेब आपल्या शिंदे गटाचाच, अ, अध्यक्ष आहे तिथं बीडला, तो, अ, साधारणपणे, अ, काम करत होता आणि त्याच्यावर, अ, पूर्वी एक, अ, अ, त्याच्यावर काही गुन्हा दाखल झालेला होता तीनशे सातचा, पण तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला असतानाही तो फिरत होता, प्रचार व्यवस्थित चालला होता. इलेक्शनच्या नंतर त्याचं काहीतरी कोणाशी तरी बोलताना तो म्हटला, बाबा मी राष्ट्रवादीत जाईन, इकडे जाईन, तिकडे जाईन, असं काहीतरी झालं. लगेच क्लिप बाहेर आल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी त्याला तीनशे सात खाली आत घेतलं. आणि अध्यक्ष महोदय, सांगायचा मुद्दा असा की अध्यक्ष महोदय तीनशे सात खाली त्याला अटक झाली. अध्यक्ष महोदय, मुद्दा अटक करण्याबद्दल नाहीये, मुद्दा काय आहे की तो बरेच दिवस तीनशे सात खाली असताना आरोपी प्रचारात होता. प्रचार झाल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर त्याच्या तो कोणाशी तरी बोलताना क्लिप व्हायरल झाली, त्यातला सबस्टन्स बाहेर आला आणि ताबडतोब त्याला अटक करण्यात आली. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे, अ, मुद्दा एवढाच आहे की तो कोणत्या पक्षात आहे, तो कुठं जाणार आहे, एवढ्या विषयी याच्यानंतर तो इकडे चाललाय तिकडे चाललाय म्हटल्यावर लगेच त्याच्यावर ऍक्शन होणं हे अध्यक्ष महोदय वन साइडेड आहे असं मला अध्यक्ष महोदय या ठिकाणी वाटतंय.
बापू आंधळे हत्या प्रकरणी बबन गीते यांना आरोपी करण्यात आलाय आणि त्याचे पडसाद आता विधानभवनात उमटल्यात. जयंत पाटील यांनी लोकसभा निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुकांनंतर पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यामुळे बहुतेक कित्येक ठिकाणी आत्महत्येसारखे प्रकार घडले. त्याचबरोबर परळी जे पंकजा मुंडे यांचं होम ग्राउंड आहे, धनंजय मुंडे यांचं होम ग्राउंड आहे, अशा परळीमध्ये हत्याकांड घडला. बापू आंधळे यांचा खून झाला आणि या खुनाची माहिती जयंत पाटील यांनी विधिमंडळात दिली. तर या खुनामध्ये ज्यांना आरोपी करण्यात आलेला आहे असे बबन गीते हे त्या दिवशी त्या ठिकाणी नव्हतेच असं जयंत पाटील यांनी विधिमंडळात म्हटलेले आहे. तर मंडळी, जयंत पाटील काय म्हटले हे आपण ऐकलंय. ते बोलत असताना असं म्हटलं की सकाळी काही मंडळी हे जे जखमी आहेत आणि ज्यांच्या जबाबावरून जे जखमी आहेत आणि ज्यांच्या जबाबावरून बबन गीते यांना दोषी ठरवण्यात आलं, त्यांच्या घरी काही लोक जमले. त्या दोघांमध्ये हा वाद विकोपाला गेला आणि त्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळी त्याच ठिकाणी ही काही मंडळी आले. त्यात बापू आंधळे हे देखील सोबत होते. आता जे जखमी आहेत त्यांच्या पोटात गोळी घुसली आणि बापू आंधळे यांचा जाग्यावरतीच मृत्यू झाला. पण हा सगळा हत्याकांड घडत असताना किंवा हे सगळं होत असताना बबन गीते मात्र त्या ठिकाणी नव्हते असं जयंत पाटील यांनी यावेळेस सांगितलं. तर जयंत पाटील यांनी केवळ एवढंच नाही सांगितलं, त्यांनी पुढे देखील आणखी प्रचंड मोठा गंभीर आरोपही केला. ते म्हणालेले आहेत की बापू आंधळे यांचा जो खून झाला आणि या खुनामध्ये ज्यांनी जबाब नोंदवला, जे मरणासन्न अवस्थेत दवाखान्यातून त्यांनी जो जबाब नोंदवला, त्यांच्या जबाबानुसार किंवा त्या जबाबाला विचार विचारून आता पोलिसांनी जबाब घेतल्यानंतर नावं कुणाकुणाची टाकायची आहे हे विचारण्यासाठी मुंबईतून फोन गेले किंवा मुंबईत फोन करण्यात आले आणि मुंबईतल्या फोनवरून नंतर जबाबामध्ये नावं नोंदवण्यात आली असं यावेळेस जयंत पाटील यांनी म्हटलं. मंडळी, हा अत्यंत मोठा प्रकरण सध्या परळीमध्ये आहे, संपूर्ण राज्यभर हे प्रकरण गाजत आहे. त्यात जयंत पाटील यांनी विधिमंडळात आत्ताच पावसाळी अधिवेशन हे काही दिवसांपूर्वी संपलंय आणि या पावसाळी अधिवेशनात जयंत पाटील यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. तर मंडळी, बापू आंधळे यांचा खून का झाला किंवा कशामुळे झाला याचे सविस्तर खूप सारे व्हिडिओज वेगवेगळ्या ठिकाणी आलेले आहेत. काही ठिकाणी योग्य माहिती देण्यात आली आहे, काही ठिकाणी केवळ या प्रकरणाला हवा देण्यासाठी काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत, परंतु काही खात्रीलायक माहितीनुसार असं सांगितलं जातं की बापू आंधळे यांचा खून का झाला. आता बापू आंधळे आणि बबन गीते यांच्यामध्ये देखील संबंध जोडण्यात आले. बबन गीते आणि बापू आंधळे यांचे नेमके मैत्रीपूर्ण संबंध कसे होते हे काही दिवसांपूर्वी घडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकींमधनं काही लोकांनी सांगितलं. ते काही लोक असं म्हणतात की बापू आंधळे आणि बबन गीते हे कधी काळचे खूप चांगले मित्र होते. बापू आंधळे हे बबन गीते यांच्या सांगण्यावरून किंवा बबन गीते यांच्या आशीर्वादानेच ग्रामपंचायतीला विजयी झाले होते, ग्रामपंचायत निवडणूक जिंकले होते. आता ज्या वेळेस दोन हजार एकोणावीसला बबन गीते हे धनंजय मुंडे यांच्यासोबत होते तेव्हा ही सर्व मंडळी बापू गीते आणि इतर मंडळी ही धनंजय मुंडे यांच्यासाठी काम करत होती असं सांगितलं गेलं. आता ज्यावेळेस दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुका लागल्या, पंकजा मुंडे यांना तिकीट मिळालं भाजपकडनं आणि शरद पवार यांनी ही जागा आपल्याकडे राखून घेतली महाविकास आघाडीमधनं. आणि या जागेवर उमेदवारांचा जेव्हा शोध सुरू केला त्यावेळेस शरद पवारांनी उमेदवार हेरला आणि तो उमेदवार म्हणजे बजरंग सोनवणे. आता शरद पवारांनी बजरंग सोनवणेंना का हेरलं? तर मंडळी दोन हजार एकोणावीस मध्ये ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या या निवडणुकांच्या दरम्यान धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे विरोधी बाकावरती होते, एकमेकांच्या विरोधात होते. आणि अशा वेळेस धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात स्वतः उमेदवारी न लढवता बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिलेली होती. आणि या ठिकाणी बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे असा सामना दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत झाला. बजरंग सोनवणे यांचा पराभव झाला तर प्रीतम मुंडे यांचा विजय झाला. मात्र दोन हजार चोवीस मध्ये चित्र अगदी वेगळं या ठिकाणी बघायला मिळालं. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोन्ही बहीण भाऊ या लोकसभा निवडणुकीमध्ये एकत्र आले. त्याचं कारण असं आहे, अजित पवारांनी राष्ट्रवादी सोडली आणि ते भाजपच्या सोबत गेले, म्हणजेच युतीमध्ये सामील झाले. महायुतीमध्ये सामील झाल्यामुळे भाजपकडनं पंकजा मुंडे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं धनंजय मुंडे हे युती धर्म पाळत आणि बहीण भाऊ म्हणून एकत्र यांनी काम केलं. आता हे काम करत असताना जे जुने सहकारी आहेत ते सहकारी देखील आपल्याकडे वळले पाहिजे, आपल्याकडे आले पाहिजे. या अनुभवाने, या अनुषंगाने धनंजय मुंडे यांनी मोठं काम केल्याचं सांगितलं जातं.
आता धनंजय मुंडे आणि बबन गीते यांच्यामध्ये मध्यंतरीच्या काळात काही तक्रारी झाल्याचं देखील बोललं गेलं आणि त्यामुळे बबन गीते हे धनंजय मुंडे यांच्यापासून वेगळं झाले, ते वेगळा घरोबा त्यांनी केला. आणि या दरम्यान बबन गीते यांच्यासोबत असलेले काही कार्यकर्ते हे धनंजय मुंडे यांच्यासोबत जात आहेत हे पाहिल्यानंतर या ठिकाणी वाद झाला आणि या वादातूनच बापू आंधळे यांचा खून झाला असं काही लोक सांगतात. पोलिसाचा तपास करतायत, हे केवळ सांगावांगी आहे, सांगण्यावरून आहे, याचे आणखी फायनल रिझल्ट हे कुठे आलेले नाही आहेत, हे फक्त सांगावांगी कारण आहेत. पोलिसाचा तपास घेतायत, या तपासांती पोलिसांकडून अधिकृतरित्या जो जी माहिती समोर येईल ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. परंतु बबन गीते यांना आरोपी जे बनवण्यात आलंय ते चुकीचं आहे असं जयंत पाटील यांनी आता विधिमंडळात म्हटलेलं आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.